मस्त झणझणीत आणि कुरकुरीत कोल्हापुरी भडंग कसा बनवायचा ते पाहूयात. मसाला मिसळून घ्यायच्या या नवीन ट्रिकने मसाला आतपर्यंत मुरला जाईल आणि त्यामुळेच हा भडंग चवीला तर छानच बनतो आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सुरुवातीलाच कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा, एखाद्या कपड्यावरती व्यवस्थित पसरून घ्यायचा. 4 ते 5 हिरव्या मिरच्या सुद्धा घ्यायच्या आणि हे दोन्हीही आपल्याला सुकवून घ्यायचे. सुकायला हे बाजूला ठेवून दिलं. आता बाकीची तयारी करूयात. तर इथे मी एकूण अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे शक्यतो चाळूनच वापरायचे, कारण मुरमुरे खूप नाजूक असतात, कुरकुरीत असतात, त्यामुळे त्याचा बारीक असा चुरा होतो. तो चुरा आपल्याला काढून टाकायचा आहे. तर हे पहा, मुरमुरेची अशी पावडर आपल्याला चाळून मिळते. भडंगामध्ये जो आपण मसाला वापरतो या पावडरमध्येच मिसळून राहतो आणि त्यामुळे मुरमुऱ्याला तो व्यवस्थित चिकटून राहत नाही, त्यामुळे मुरमुरे चाळूनच वापरायचे. तर सगळे मुरमुरे चाळून घेतलेले आहेत. आता यासाठी लागणारा एक खास मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी 5 चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे कोल्हापुरी लाल तिखट वापरलेला आहे. 4 चमचे धनेपूड घेतलेली आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा हळद घ्यायची. त्यानंतर 2 चमचे आमचूर पूड किंवा चाट मसाला लागणार आहे. हे सगळे कोरडे मसाले एका वाटीमध्ये काढून घेतले आणि चांगले मिक्स करून घेतले. तर हा झाला तिखटाचा पहिला मसाला. अजून काही गोष्टी आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी डाळ घेतलेले आहेत. त्यानंतर चवीपुरतं म्हणजे 3 ते 4 चमचे मीठ घ्यायचं. त्यानंतर 4 ते 5 चमचे साखर घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तरच यामध्ये साखर वापरू शकता किंवा नाही वापरली तरी सुद्धा चालेल. मिक्सरला 2 ते 3 वेळा हे फिरवून घेतलं, बारीक पावडर करून घेतली. तर या पद्धतीने दोन्ही मसाल्याची तयारी झालेली आहे. आता पॅनमध्ये थोडे थोडे मुरमुरे काढून घ्यायचे आणि मंद आचेवरच फक्त काही सेकंदच आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे मुरमुरे आणखी कुरकुरीत बनतात आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. तर या पद्धतीने थोडे थोडे मुरमुरे मी पॅनमध्ये भाजून घेतलेले आहेत. सगळे मुरमुरे भाजून झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता हे थोडेसे थंड होत आहे तोपर्यंत बाकीची तयारी करायची. या वेळेमध्ये कढीपत्ता आणि मिरची व्यवस्थित सुकलेला आहे, यामध्ये अजिबात पाणी शिल्लक नाही. कढीपत्ता आणि मिरची असा सुरुवातीला सुकवून घेतल्यामुळे काय होतं, तळून घेताना तेल जास्त उडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये मॉइश्चर शिल्लक राहत नाही, पाणी शिल्लक राहत नाही, त्यामुळे भडंग संपेपर्यंत कुरकुरीत राहतो, मऊ पडत नाही. मिरची बारीक चिरून घेतली, एक वाटीभर शेंगदाणे घेतले आणि कढीपत्ता काढून घेतला. यासाठी लसूण सगळ्यात महत्त्वाचा एक मोठा गड्डा लसणाचा वापरलेला आहे. लसणाची आपल्याला साल काढून घ्यायची नाही, सोलून घ्यायचा नाही, याच्या फक्त पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. भडंगामध्ये किंवा चिवड्यामध्ये साली सकटच लसूण वापरायचा, म्हणजे लसणाचा फ्लेवर भडंगामध्ये अतिशय छान उतरतो आणि भडंग चवीला मस्त बनतो. तर हे पहा, साली सकटच लसूण हलकासा ठेचून घेतलेला आहे. आता तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे तळून घ्यायचे.
मीडियम टू हाय फ्लेमवरती सतत हलवत शेंगदाण्यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे सुद्धा मस्त कुरकुरीत बनतात. आता इथे मी अर्धा किलो मुरमुऱ्यांसाठी 1 वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत. शेंगदाणे तुम्हाला जास्त यामध्ये आवडत असतील तर जास्त वापरू शकता. तर हे पहा, हलकासा रंग बदललेला आहे, शेंगदाणे आता काढून घेतले. आता कोणत्याही प्रकारचा चिवडा, भडंग, नमकीन काही बनवायचं असेल तर कढीपत्त्याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं, कारण भडंग चिवडा यामध्ये आपण तळलेल्या गोष्टी वापरतो आणि त्यामुळे काय होतं, ते पचायला थोडंसं जड होतं. कढीपत्ता यामध्ये जास्त वापरल्यामुळे हे पचायला खूप हलकं बनतं, कारण कढीपत्त्यामुळे पचनशक्ती चांगली राहते. दुसरी गोष्ट म्हणजे कढीपत्त्यामुळे भडंगला फ्लेवर खूप छान येतो. तर हे पहा, सुरुवातीलाच कढीपत्ता स्वच्छ धुवून सुकवून घेतल्यामुळे तळून घेताना तेल अजिबात जास्त बाहेर उडत नाही आणि कमी वेळेमध्ये कढीपत्ता कुरकुरीत तळून होतो. तर सगळा कढीपत्ता सुद्धा तळून घेतलेला आहे. आता ठेचून घेतलेला लसूण सुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचा. लसूण सुद्धा आपल्याला हलकासा कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्यायचा आहे, म्हणजे यातला सुद्धा ओलावा पूर्णपणे निघून जातो आणि भडंग खूप दिवस कुरकुरीत राहतो. तर लसूण सुद्धा तळून घेतलेला आहे, त्यामध्येच काढून घेतला. आता डाळ आपण मिक्सरला वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे इथे मी तळून घेणार नाही. आता हे सगळं तळून घेतलेलं साहित्य एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे, डायरेक्ट मुरमुऱ्यांवरती काढून घ्यायचं नाही. आता या कढईतलं जे तेल आहे ना, त्यातलंच 1 ते 1.5 पळी तेल दुसऱ्या पॅनमध्ये काढून घेतलं, कारण मसाला यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता मंद आचेवरच बारीक चिरून घेतलेली मिरची सुरुवातीला या तेलामध्ये तळून घ्यायची. या मिरचीसोबतच कोरडा मसाला आपल्याला तळून घ्यायचा नाही. हे मिरची तळून घेतलेलं जे तेल आहे ना, यामध्ये मिरचीचा सगळा फ्लेवर म्हणजे तिखटपणा उतरतो आणि त्यामुळे मिरची चांगली तळून झाली की हे तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता हे जे गाळून घेतलेलं तेल आहे ना, यामध्येच आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. कोल्हापुरी झणझणीत भडंग आहे, त्यामुळे मिरचीच्या फ्लेवरचं हे तेल जर वापरलं तर परफेक्ट झणझणीत भडंग तयार होतो. तर मिरची बाजूला काढून ठेवली आणि हे तेल पुन्हा पॅनमध्ये काढून घेतलं. आता मंद आचेवरच हा कोरडा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळच गॅस चालू ठेवायचा, नंतर बंद करायचा आणि गरम तेलामध्ये काही सेकंदच आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. यामुळे यातला कच्चा फ्लेवर तर निघूनच जाईल आणि मसालासुद्धा करपणार नाही. आता एक चमचाभर हा मसाला शिल्लक ठेवायचा, बाकीचा सगळा या मुरमुऱ्यांवरती काढून घ्यायचा. या पद्धतीमुळे मुरमुऱ्यांमध्ये सुद्धा हा मसाला चांगला मुरला जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या तळून घेतलेल्या गोष्टी आहेत ना, त्यामध्ये सुद्धा मसाला चांगला मुरला जाईल. त्यामुळे कढीपत्ता, लसूण आणि शेंगदाणे सुद्धा मस्त मसालेदार बनतील आणि त्यामुळे मुलं कढीपत्ता, शेंगदाणे, लसूण बाजूला काढून ठेवणार नाहीत, ते सुद्धा खातील. त्यानंतर डाळ, मीठ आणि साखर वाटून घेतलेलं होतं, त्यातलं सुद्धा एक चमचाभर शिल्लक ठेवायचं आणि बाकीचा सगळा मसाला मुरमुऱ्यावरती काढून घ्यायचा. तर तळून घेतलेल्या साहित्यावरती फोडणीचा मसाला काढून घेतला आणि त्यासोबतच मिक्सरला वाटून घेतलेला मसाला सुद्धा काढून घेतला. आता सुरुवातीला मुरमुरे चांगले मिक्स करून घेऊयात. अजून आपण यामध्ये तळलेलं साहित्य घातलेलं नाही. तर सुरुवातीला या दोन्ही मसाल्यामध्येच मुरमुरे चांगले मिक्स करून घ्यायचे.
हलक्या हाताने मुरमुरे या पद्धतीने चोळून घ्यायचे, म्हणजे काय होतं, सगळ्या मुरमुऱ्याला एकसारखा रंग येतो, मसालासुद्धा आतपर्यंत मुरला जातो. तर हे पहा, भडंगला मस्त रंग आलेला आहे आणि मसालासुद्धा आतपर्यंत मुरलेला आहे. तळलेल्या साहित्यामध्ये जो मसाला काढून घेतलेला आहे ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर हे पहा, यामध्ये सुद्धा मसाला चांगला आता मिक्स झालेला आहे, मुरलेला आहे आणि त्यामुळे भडंगामध्ये या गोष्टीसुद्धा चवीला खूप छान लागतात. आता हे सगळं मुरमुऱ्यामध्ये काढून घेतलं आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता काहीही घालायची गरज नाही, फक्त चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी चव बघून गरज असेल तर मीठ थोडंसं टाकू शकता. तर मसाला मिक्स करून घ्यायच्या या पद्धतीमुळे भडंग मस्त झणझणीत तर बनतोच, शिवाय सगळ्या भडंगाला एकसारखा रंग येतो, मसाला आतपर्यंत चांगला मुरला जातो, संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. कोल्हापुरी भडंग असल्यामुळे यामध्ये कोल्हापुरी साठवणीचं लाल तिखट वापरावंच लागतं, त्यामुळेच याला मस्त झणझणीतपणा येतो आणि रंगसुद्धा चांगला येतो. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हा भडंग स्टोअर करून ठेवू शकता. चवीला तर हा अतिशय छान लागतोच आणि पाहिजे त्यावेळी यापासून ओली भेळ, सुकी भेळसुद्धा आपण फक्त 2च मिनिटात बनवू शकतो. यामध्ये जास्त तळलेले पदार्थ वापरलेले नाहीत. यामध्ये तुम्ही काजूसुद्धा थोडेसे तळून वापरू शकता, मनुकेसुद्धा वापरू शकता. 2च मिनिटात यापासून भेळ कशी बनवायची ते पाहूयात. एका भांड्यामध्ये थोडासा भडंग काढून घेतला, यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो घेतलं, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता. 1 ते 1.5 चमचा गोड चटणी यावरती घेतली, सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि एकाच मिनिटात मस्त ओली भेळ बनून तयार झालेली आहे. अतिशय चटपटीत, मस्त झणझणीत, चवीला अतिशय छान भेळ बनते. तर या पद्धतीने हा झणझणीत कोल्हापुरी भडंग नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.